सध्या नवी दिल्लीत संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. खासदार dhananjay mahadik यांनी या अधिवेशनात स्वास्थ्य सुरक्षा राष्ट्रीय उपकर विधेयक 2025चं समर्थन केलं आणि या विधेयकामुळे देशातील नागरिकांच्या आरोग्य रक्षणासाठी सरकारनं आणखी एक पाऊल टाकल्याचं नमूद केलं. राज्यसभेत स्वास्थ्य सुरक्षा राष्ट्रीय उपकर विधेयकावर चर्चा सुरू असताना खासदार dhananjay mahadik यांनी सरकारच्या या ऐतिहासिक उपक्रमाचं जोरदार समर्थन करत प्रभावी भाषण केलं. राज्यसभेत स्वास्थ्य सुरक्षा राष्ट्रीय उपकर विधेयकावर चर्चा झाली. त्यामध्ये खासदार dhananjay mahadik यांनी सरकारच्या उपक्रमाचं जोरदार समर्थन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणलं जाणारं हे विधेयक देशातील कोट्यावधी गरिबांच्या आरोग्य सुरक्षेसाठी मैलाचा दगड ठरेल. गेल्या आठवड्यात तंबाखूवरील उपकर आणि या आठवड्यात गुटखा पान मसाल्यावर अतिरिक्त उपकर प्रस्तावित केल्यानंतर हे विधेयक आरोग्य क्षेत्रात मोठी क्रांती घडवेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. आजवर नागरिकांना आयुष्मान भारत योजनेतून 5 लाखांची विमा मर्यादा होती, पण नवीन विधेयकानुसार ती 10 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात येणार आहे. त्यामुळं कॅन्सर, हृदयरोग, अवयव प्रत्यारोपण यांसारखे गंभीर आजारही गरीब नागरिकांसाठी मोफत उपचारक्षम राहतील. प्रत्येक गावात डिजिटल हेल्थ आभा कार्ड अनिवार्य करण्यात आलं असून महानगरातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून ग्रामीण नागरिकांना व्हिडिओद्वारे उपचार घेणं शक्य होणार आहे. mahadik यांनी corona महामारीची आठवण करून दिली आणि AI आधारित डिजिटल मॉनिटरिंगमुळे भविष्यातील कोणत्याही महामारीचा 15 ते 20 दिवस आधी इशारा मिळू शकेल. त्यामुळं आरोग्य सुरक्षा म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा ही संकल्पना अस्तित्वात येणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. तंबाखू, गुटखा, जंक फूडवर उपकर केवळ आरोग्यासाठी हानिकारक वस्तूंवर असणार आहे. त्याचा सर्वसामान्य आणि गरीब नागरिकांवर कसलाही भार नाही. जंक फूड, कोल्ड्रिंक्स, गुटखा, तंबाखू यांसारख्या वस्तूंवर लावलेल्या उपकरातून मिळणारा निधी पूर्णपणे आरोग्य संरक्षणासाठी वापरला जाईल. देशाच्या संरक्षण क्षेत्राला 6.81 लाख कोटींची तरतूद आहे. तसंच आरोग्य क्षेत्रालाही आता विक्रमी निधी मिळणार असून जवानाचं शस्त्र जितकं आवश्यक तितकाच गरीब आईचा उपचार आवश्यक असं पंतप्रधान मोदींचं मत त्यांनी विशद केलं. भारत नेटमुळं इंटरनेट देशाच्या प्रत्येक गावात पोहोचल्यामुळं डिजिटल हेल्थ, टेलिमेडिसिन यांचा लाभ देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. 2030 पर्यंत प्रत्येक नागरिकाकडं स्वतःचं हेल्थ प्रोफाईल असेल असा सरकारचा संकल्पही त्यांनी मांडला. उपकर उत्पादनावर नाही तर क्षमता आणि पॅकेजिंगवर आहे, त्यामुळं त्याचा नागरिकावर भार पडणार नाही असं स्पष्ट करत त्यांनी विरोधकांच्या शंका दूर केल्या. खासदार mahadik यांनी सर्व पक्षांना हे विधेयक एकमतानं मंजूर करण्याचं आवाहन करत 2025 हे वर्ष स्वास्थ्य अमृत महोत्सव ठरू दे अशी भावना व्यक्त केली.